जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके। तू क्या मैं क्या, हट जा हट जा। तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उन्हें फाड़ फाड़ के
जात प्रमाणपत्र आणि त्याची व्हॅलिडिटी संदर्भातला जो मुद्दा आहे तो निश्चितच या लोकसभेच्या नंतर लागलीच एक 10 ते 15 दिवसात तो मुद्दा घेण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. आद्य कवी महर्षी वाल्मिकींचा. रमेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचं सरकार आहे यांनी लोकसभेच्या निवडणुका लागण्याच्या अगोदर भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी कोळी महासंघाच्या महत्त्वाच्या जे पदाधिकारी आणि आमचे जे आधारस्तंभ प्रेरणास्थान रमेशदादा पाटील, चेतनदादा पाटील यांच्यासोबत अत्यंत महत्त्वाची बैठक लावून लोकसभेच्या अगोदर आमचा जो मुख्य आदिवासी कोळी जमातीचा जो मुद्दा आहे त्याबद्दल जे आमचं प्रमाणपत्र आहे प्रमाणपत्र आणि त्याचबद्दल त्याची व्हॅलिडिटी, जात प्रमाणपत्र आणि त्याची व्हॅलिडिटी संदर्भातला जो मुद्दा आहे तो निश्चितच या लोकसभेच्या नंतर लागलीच एक 10 ते 15 दिवसात तो मुद्दा घेण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. म्हणूनच आम्ही रमेशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनामार्फत पुन्हा पुनश्च रमेशदादा सांगतील ते पूर्व दिशा कोळी महासंघाच्या समस्त कार्यकर्त्यांसाठी राहणार आहे.
निवडणूकच्या तोंडावर आलेत की प्रत्येकजण समाजाचा चिठ्ठा समोर आणत असतं जात प्रमाणपत्र, तर हा विश्वास समजायचा का फक्त आश्वासन समजायचं?
आपण इतके वर्ष, 50-60 वर्ष काँग्रेसला किंवा त्यांनासुद्धा आपण त्यांना चान्स दिलेलाच आहे आणि प्रत्येक राजकीय पक्ष कुठलाही असो तो सुद्धा समाजाचा वापरही करतो आहे. पण निश्चितच कुठेतरी हे जे सरकार आहे, माननीय देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, गिरीशभाऊ महाजन आणि पालकमंत्री यांचे जे मुख्यमंत्र्यासोबत जी बैठक लावली होती त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्या होत्या आणि उपोषणाच्या मार्फत ज्या आमच्या 8-10 मागण्या होत्या त्यातल्या 3 ते 4 जे मुख्य मागण्या आहे त्या पूर्ण करण्यात आलेल्या असं आश्वस्त केलं आहे त्यांनी. त्यामुळे रमेशदादांच्या आशीर्वादाने आम्ही त्यांनाच त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे.
भीम राज की, आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का, पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कबर में लेटे हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या हट जा हट जा, सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, उड़े फाड़ फाड़ के समा।
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग, चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 93705 55720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.